truffle केक म्हणजे त्याच्यात क्रीमचा अजिबात वापर होत नाही का, असे मला बघा काही जण प्रश्न विचारतात. तर तुम्हाला ना ह्या व्हिडिओमध्ये ते समजेल. नमस्कार मंडळी, तर आज आपल्याला ना truffle केकची 1 किलोची ऑर्डर होती आणि ह्याच कस्टमरची आपल्याला 2 केकची ऑर्डर होती. दुसरा होता ना तो चॉकलेट फ्लेवरचा पाव किलोचा होता आणि हा होता ट्रफलचा 1 किलोचा. आता कस्टमरला बघा युनिकॉर्न थीममध्ये केक पाहिजे होता, त्याच्यासाठी ना मी त्यांना बऱ्याच केकचं फोटो पाठवलं आणि त्याच्यातलीच त्यांनी ही केकची डिझाईन सिलेक्ट केली. चला तर मग व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि ही डिझाईन तुम्हाला कशी वाटते ना कमेंट करून नक्की सांगा. आता बघा truffle केक असतो ना त्याला पूर्ण केकला क्रीमचा वापर अजिबात होत नाही ना. हा पण जर कस्टमरने अशी डिझाईन पाठवली ना तर वरून थोडीशी क्रीमची लेअर द्यावी लागते, पण आतून हा आपला ना पूर्ण चॉकलेटीच असतो. आणि असे टॉपरचे केक असतील ना तर करायला बघा सोपं जाते. आणि हे टॉपर आहेत ना मी एडिट करून मुलगा माझा आहे बनवून घेऊन येतो. आता खरं सांगायचं ना तर हे टॉपरचे केक आहेत ना मला पर्सनली सुद्धा खूपच आवडते ते, कारण एकदम छान दिसते. चला तर मग ही डिझाईन आवडली असेल ना तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. मी रोज सांगते तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, पण बहुतेक तुम्ही विसरता व्हिडिओला लाईक करायला. चला तर मग आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.